नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सत्र सोळा भाग दोन मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी पराग सरांचं पण स्वागत करते या सत्रामध्ये.
Thank you madam.
आपण एकतेचा निर्माण करणारा म्हणजेच एकतेचा पाईक होण्यासाठी आवश्यक अशा नवीन सक्षमतेबद्दल चर्चा सुरू केलेली आहे. I am sure तुम्हाला ही खूप इंटरेस्टिंग वाटत असेल. त्यानंतर आपण एकतेच्या विविध घटकांवरती चर्चा करायला सुरुवात केलेली आहे, जसं की विविधता, सुसंगती, परस्पर संबंध आणि विविधतेतील एकता. मग विविधतेतील एकता हे जीवनाचे मूलभूत संघटन तत्व आहे आणि संघर्ष नाही या निष्कर्षापर्यंत आपण आपल्याला आता पोहोचायचं आहे. त्यासाठी आपण काही विधानांवरती चर्चा सुरू केली आहे. आतापर्यंत आपण दोन विधानं म्हणजे ते परिच्छेदच होते ते आपण बघितलेले आहेत. आता आपण तिसऱ्या विधानाकडे जाऊया. मला आशा आहे की सर्व प्रिय विद्यार्थी त्यांचे जे नोट्स आहेत किंवा त्यांना जे काही मुद्दे लिहून ठेवायचे आहेत ते नक्कीच लिहून ठेवत आहेत, जेणेकरून आपण आपण एकत्रितपणे काही निष्कर्षापर्यंत पोहोचू शकू. तर आता तिसरं विधान मी तुम्हाला सांगते आहे ते इतिहासाबद्दल आहे की समाजावर शतकानुशतके वर्चस्व गाजवणाऱ्या व्यक्तींच्या कृत्यांबद्दल इतिहासात खूपच लिहिलेलं आढळतं, पण असंख्य सामान्य व्यक्तींनी निस्वार्थी प्रेम, मैत्री, उदात्तता, एकात्मता, त्याग, संयम हे सर्व दाखवून मानव जातीला तिमिरातून तेजाकडे नेले आहे. त्यांची नोंद कुठे आहे? इतिहास ज्या प्रकारे पारंपरिकपणे तयार केला जातो आणि आपल्या समोर मांडला जातो, जर आपण त्या इतिहासाचा वापर करून तो संघर्ष आणि युद्ध योग्य आहे असं मानलं तर ती एक मोठी चूक आपल्याकडनं होणार आहे. कारण लिखित इतिहासाचा बराचसा भाग हा शतकानुशतके समाजावर वर्चस्व गाजवणाऱ्या अत्यंत आक्रमक पुरुषांच्या कृत्यांबद्दल आहे. म्हणून कोणी विचारू शकतो की निस्वार्थी प्रेमाची अगणित उदाहरणे कुठे आहेत जी सभ्यता, मैत्री, उदात्तता, सचोटी आणि साग त्यागाची सामान्य स्त्री पुरुषांनी जी भूमिका बजावली आहे त्यांनी जतन केलं, त्यांचं जतन त्यांनी केलेलं आहे. अशा लोकांबद्दल कुठे लिहिलेलं आहे? थोर संत आहेत, प्रेषित आहेत, आदर्शवादी कवी आहेत, साहित्यिक तत्वज्ञ आहेत आणि वैज्ञानिक आहेत, जे अगदी साधेपणाने आणि सत्तेशिवाय जगले, त्यांना इतिहासात इतके मर्यादित स्थान का आहे?
सत्ता मिळवणं आणि गाजवण्यासाठी ज्यांनी रक्तपिपासूपणा आणि अधिकार लालसा कधीही दाखवली नाही, अशा कोट्यावधी छोट्या मोठ्या व्यक्तींनी या प्रगतिशील संस्कृतीची जडणघडण केलेली आहे. मग त्यांच्या दृष्टिकोनातून जर इतिहास मांडला गेला तर उज्ज्वल भविष्याकडे पाहण्याची दूरदृष्टी धुसर करणारे निराशाचे धुके दूर होणार नाहीत का? जेव्हा आपण भविष्यातील संयुक्त जगाविषयी बोलतो तेव्हा अनेकदा आपण इतिहासाचा संदर्भ घेतो आणि म्हणतो नाही, आपला इतिहास दाखवतो की आपल्याला नेहमीच लढावं लागेल. <laughs> तेव्हा इथे आपल्यासमोर प्रश्न उभा राहतो की इतिहासाचे पुनर्लेखन जर केलं गेलं आणि या थोर लोकांचे, साध्या माणसांचे, सामान्य लोकांचे योगदान जर इतिहासामध्ये जोडलं गेलं तर आपण भविष्याबद्दल अधिक आशावादी होणार नाही का? आता तुमच्या अध्ययन जोडीदाराशी हे जे विधान आहे ते परत एकदा वाचा, पाच मिनिटात चर्चा करा आणि मग आपण चर्चा पुढे सुरू ठेवूया. Great, wonderful. तर मी माझे सहकारी आहेत श्री पराग तांदळेजी, त्यांना विचारते तुमचं काय मत आहे या विधानाबद्दल?
नक्कीच मॅडम, धन्यवाद. जेव्हा आम्ही या विशिष्ट परिच्छेदावरती चर्चा केली तेव्हा ही मांडलेली जी कल्पना होती खरोखरच आमच्या हृदयाला आणि मनाला अत्यंत स्फूर्ती देणारी होती.
ओके.
खरेच जेव्हा आपण इतिहासाकडे पाहतो तेव्हा आपल्याला आश्चर्य वाटते की जगाच्या कानाकोपऱ्यात अशा असंख्य दयाळू व्यक्ती ह्या आहेत की ज्यांनी ज हे जे चांगले जग घडवण्यासाठी लहान मोठ्या प्रमाणामध्ये ते त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला आणि अर्थपूर्ण योगदान देखील दिले.
बरोबर.
तथापि त्यामुळे त्यापैकी बहुतेक विधायक बहुतेक लोकांनी विधायक भूमिका तसेच केलेले त्यासोबत वीर योगदान याची इतिहासात पुरेशा प्रमाणात ही नोंद झालेली नाही आहे आणि त्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष केले गेलेले आहेत आणि त्याचा आपल्याला खरोखर तर विसर पडत चाललेला आहे.
बरोबर. नक्कीच, नक्कीच.
तर हीच तर खरी मोठी समस्या आहे.
हो.
पण तरीही बहुतेक ऐतिहासिक लेखाजोखा जो आपल्यासाठी सहजपणे उपलब्ध आहे आणि जो आपल्या शिक्षण पद्धतीद्वारे आपल्या पुढे सादर केला जातो, त्यामध्ये जे सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे ऐतिहासिक सादरीकरण, त्यामध्ये वर्चस्व दिसते आणि वर्चस्व कसले तर दडपशाहीचा गौरव केला जातो त्यामध्ये, तर हुकुमशाही, जुलुमशाहीचा गौरव करण्यात आलेला आहे.
हो. एक्झॅक्टली.
युद्ध आणि संहाराचे देखील खूप साऱ्या पद्धतीने त्यांनी अधोरेखित करण्यात आलेलं आहे, अलंक वर्णन केलेलं आहे आणि अर्थातच आक्रमक पुरुषांना जास्त रंगवून दाखवले जाते आणि त्यांना उच्च जागेवरती ठेवले जाते.
अलंकारी शब्दात बोललेले आहे. खरंच आहे.
आपण आधी चर्चा केली की संघर्षाचे समर्थन करण्यासाठी इतिहासाचा वापर ही एक प्रकारचे एक गंभीर आणि वेदनादायक चूक आहे.
नक्की.
ज्यामुळे मानवतेची समृद्ध संस्कृतीकडे जी प्रगती व्हायला हवी ती कुठेतरी थांबताना दिसते.
बरोबर.
परंतु तरीही आपण शिक्षण पद्धतीद्वारे आणि त्यासोबत इतरत्र आपल्याला उपलब्ध झालेल्या ज्या काही भौतिक ऐतिहासिक नोंदी आहेत त्यामध्ये देखील वर्चस्व आणि दडपशाहीबद्दल जरा जास्तच लिहिले गेलेले आहे.
हां हां.
तर या ऐतिहासिक नोंदी आहेत हुकुमशाहीने भरलेल्या आहेत आणि या आणि जी युद्धे त्याचसोबत जो नरसंहार आणि आक्रमक पुरुषांबद्दल देखील खूप सारे वर्णने आपल्याला सर्वांना आढळत असतात.
बरोबर आहे.
तर दुर्दैवाने संघर्ष आणि युद्धाचे जे औचित्य सिद्ध करण्यासाठी, म्हणजे संघर्ष आणि युद्ध बरोबरच आहे हे सिद्ध करण्यासाठी इतिहासाचा वापर हा एक प्रकारची ग एक गंभीर आणि वेदनादायक चूक आहे, ज्यामुळे मानवजातीला उज्ज्वल भविष्याकडे आणि गौरवशाली संस्कृतीकडे जाण्यापासून रोखले जात आहे.
हां. खरंच आहे, खरंच आहे.
The आणखी एक उदाहरण घेऊन समजवायचं असेल तर संपूर्ण इतिहासात आपण बघतो की मानवी सभ्यतेच्या विकासासाठी असंख्य उदार माणसांनी योगदान दिलेले आहे.
हं, हं. खरंच आहे, खरंच.
आणि खेडेगावात किंवा तळागाळात आपण थोडंसं विचार करून बघितलं तर आपल्याला काय दिसतं की आपण अत्यंत नम्र पार्श्वभूमीतील जे सुधारक आहेत, समाजसेवक देखील पाहिलेले आहेत, ज्यांनी जनतेला न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी खूप मोठमोठ्या अशा चळवळी उभ्या केल्यात आणि जगातील अनेक समस्यांवरती त्यांनी सर्जनशील उपाय शोधण्यासाठी अज्ञान आणि अंधश्रद्धेचा अंधार दूर करण्यामध्ये खूप महत्त्वाचे योगदान दिले, मदत केली.
हं, हं. हं, हं. हो, खूपच.
त्याचसोबत जे काही महत्त्वाचे शास त्यामध्ये शास्त्रज्ञ देखील येतात, शिक्षक देखील आहेत.
हो.
तथापि अशी अनेक ऐतिहासिक परिस्थिती आहे की जिथे सामान्य लोकांनी एक सुंदर वातावरण तयार केलेलं आहे आणि आम्ही निश्चितपणे त्यामुळे आश्चर्यचकित होतो की ऐतिहासिक लेखांमध्ये सामान्य लोकांच्या आकर्षक कथा देखील ऐक आहेत, त्या ज्यांनी ऐकतात, ज्यामध्ये एकता, मैत्री आणि शांततेची सुंदर असे वातावरण निर्माण केलेले आहे. आणि हे त्यांनी त्यांच्या विचारांनी आणि हेतूच्या शुद्धतेमुळे करू शकलेत.
अरे वाह! खूपच छान, खूपच छान.
तर त्यांची जी सचोटी आहे किंवा त्यांची उच्च विचारसरणी यामधून प्रतिबिंबित केलेले आहे की ज्याद्वारे त्यांनी पिढ्यानपिढ्या अभिजाततेने म्हणजेच उदात्तपणे वागण्यास आणि मानवतेच्या भल्यासाठी कार्य करण्यास प्रभावित केले आहे.
हं, हं.
खरंच आहे. होय, जेव्हा आपण आपल्या देशाकडे पाहतो तेव्हा पद्मश्री पुरस्कारासाठी मान्यता मिळालेल्या त्या अद्भुत लोकांचे योगदान आपण कसे विचारात घेऊ शकत नाही बरं? तर जे पद्मश्री पुरस्कार विजेते आहे, ग्रामीण विकास, कृषी, अर्थव्यवस्था, त्यानंतर मानवाधिकार, बालकल्याण, महिला विकास आणि बरेच असे काही असे विविध क्षेत्रामध्ये त्यांच्या योगदानामुळे आपल्या आपल्या राष्ट्राच्या प्रगतीमध्ये किंवा राष्ट्राच्या विकासावरती एक सकारात्मक परिणाम झालेला आहे.
बरोबर, खरंच आहे. हं,
आपण हे विसरू शकत नाही.
बरोबर.
त्यांचे जीवन पुढील पिढ्यांसाठी प्रेरणास्त्रोत राहिलेले आहे आणि ते राहील देखील.
बरोबर.
तर मित्रांनो, जर इतिहास खरोखर या व्यक्तींच्या दृष्टिकोनातून आणि त्यांच्या परिवर्तनात्मक कथांकडून जर लिहिला गेला असता तर जर आपल्याला निराशावादी वाटण्यापेक्षा, जाचक आणि रक्तपिपासू भूतकाळाबद्दल हताश वाटण्यापेक्षा उज्ज्वल आणि एका चांगल्या भविष्यासाठी अधिक आपल्याला आशावादी वाटेल, आपल्याला प्रेरणा मिळेल.
खरंच आहे. नक्कीच. <chuckles> हं, हं.
आणि म्हणूनच आमच्या चर्चेदरम्यान आम्ही ह्याही गोष्टीचा विश निष्कर्ष काढला की आम्ही या विधानाशी पूर्णपणे सहमत आहोत.
नक्कीच. हं, हं. Great, wonderful. Thank you so much की तुम्ही खूप छान इथे मुद्दे जे आहेत ते तुमचे अगदी सविस्तरपणे मांडलेले आहेत. खरं तर आमचे काही एन एस एसचे विद्यार्थी राबवत असलेल्या प्रकल्पांपैकी एक म्हणजे ते गावकऱ्यांना त्यांच्या गावाचा इतिहास लिहिण्यास मदत करतात.
हम्म.
ओके, आणि हे खरोखरच वृद्धांचे, त्यांच्या आजी आजोबांचे, त्यांच्या पूर्वजांबद्दल आणि त्यांच्या गावाच्या विकासात हे योगदान देण्यासाठी हे जी कृती आहे ती केली जाते.
हम्म.
मग मला वाटतं की इता इतिहासाच्या माध्यमातून आपण त्या थोर लोकांशी संपर्क साधू शकतो, ज्यांचे बलिदान, ज्यांचे योगदान खरोखरच आपल्याकडील संस्कृती अधिक विकसित करू शकते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांनी केलेल्या त्या महान कृत्यांचा जो लाभ आहे, ज्या कृतीचा जो लाभ आहे तो आपल्याला वारसा हक्काने मिळालेले आहेत, हे पण आपल्याला समजून घेता येतं.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे आपण निश्चितपणे इतके आश्वस्त झालो आहोत की होय, आपण सर्वजण जी चांगली कामे करू शकतो, आपल्या भावी पिढ्या अशी चांगली जी कामं करू शकतील, अशा चांगल्या कृतींद्वारे आपले भविष्य पुन्हा उज्ज्वल होऊ शकते.
हम्म. Yes.
So thank you very much. तुम्ही खूप छान पद्धतीने तुमचे मुद्दे मांडलेत.
हम्म.
आता आपण आपल्या चौथ्या विधानाकडे जाऊ. तर आता हे विधान ज्याला मी एक सामाजिक रोग असं म्हणू शकते त्याबद्दल त्याबद्दल आहे. हा रोग आहे व्यक्तिवादाचा.
Okay okay.
याचा अर्थ व्यक्ती स्वतःला सर्वात महत्त्वाची समजते.
हम्म.
मग इथे असं म्हटलंय, मला इतरांपेक्षा वेगळं ठरवणारं व्यक्तिमत्व माझ्या दृष्टीने अधिक मोलाचं आहे. इतरांसारखे होण्यासाठी माझ्यावर का दबाव आणावा?
हम्म. हम्म.
माझ्या आवडीनिवडी, माझ्या आकांक्षा आणि माझी स्वतःची जीवनशैली ह्याचा त्याग मी का करावा?
हम्म.
मग जेव्हा मी एकतेची भाषा ऐकतो तेव्हा मला त्यात समानतेची संकल्पना अधिक जाणवते. या समानतेचा मी नेहमीच तिरस्कार केलेला आहे. मला समानतेची कल्पना आवडत नाही.
हम्म.
ठीक आहे, तीन मिनिटाचा तुमच्याकडे वेळ आहे. तुमच्या अध्ययन जोडीदाराशी ह्याबद्दल बोलायचं आहे आणि नंतर त्या विधानाबद्दल तुमचा स्वतःचा जो काही निष्कर्ष आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. परागजी, मी तुम्हाला विनंती करते की तुम्हाला काय वाटतं या विधानाबद्दल?
नक्कीच मॅडम, धन्यवाद. अ, ज्यावेळेस अ, चर्चा केल्यानंतर अ, आमच्या असं लक्षात आलं की आम्ही या विधानाशी सहमत नाही आहे.
बर,
तर आम्ही या निष्कर्षावरती आता आलेलो आहोत. याचे कारण म्हणजे एकता म्हणजे समानता नाही.
ओके ओके, बरोबर.
म्हणून एखाद्या व्यक्तीला स्वतःची जीवनशैली, स्वतःच्या आकांक्षा एकात्मतेत राहण्यासाठी त्याग करण्याची गरज नाही.
हं, हं.
You know किंबहुना जेव्हा एकता असेल तेव्हा आपण एकत्र काम करू शकतो आणि एकत्र भरभराट देखील करू शकतो.
बरोबर, नक्कीच.
त्यामुळे एखाद्या व्यक्तीला स्वतःची आवड, त्याचसोबत स्वतःची जी जीवनशैली आहे त्याचा त्याग करावा लागत नाही.
हो, बरोबर आहे.
ओके. खरं तर जर आपण एकत्र राहू शकलो तर आपण अगत अधिक प्रगती करू शकतो.
नक्कीच.
आपण एकत्रितपणे अधिक साध्य करू शकतो.
हो, अगदी नक्कीच.
बरोबर की नाही?
मला तुमचे सगळे जे मुद्दे तुम्ही म्हणाला आहात ते सगळे पटलेले आहेत. त्यामुळे कदाचित आपण एकत्र काम करतो, पण मला मिठाई आवडते आणि तुम्हाला मिठाई आवडत नाही, तरीही आपण एकत्र काम करू शकतो.
हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
<laughs> बरोबर आहे.
अगदी बरोबर.
म्हणजे तुम्हालाही I am sure तुम्हालाही याच भावना असेल की वेगवेगळे विचार असले तरी आपण एकत्र काम नक्कीच करू शकतोय.
बरोबर आहे. आणि ऐक्याचा अर्थ असा नाही की एखाद्याने हार मानली पाहिजे किंवा मी माझे स्वतःचे विचार तुमच्यावर लादले पाहिजे.
खरंच आहे, खरंच आहे, अगदी बरोबर आहे. लोक म्हणजे असं आहे की आपले स्वतःचे व्यक्तिमत्व असू शकते आणि असायलाच हवं, परंतु आपण एकत्र तरी सुद्धा राहू शकतो.
अगदी.
मला निळा रंग आवडतो, तुम्हाला कदाचित तपकिरी किंवा पिवळा रंग असा काहीतरी आवडत असेल, तरी आपण एकत्र काम करू शकतो. <laughs> तर परागजी, तुम्ही दिलेल्या या सुंदर उत्तराबद्दल धन्यवाद की खरोखरच एकता म्हणजे समानता नाही, एकसारखेपणा नाहीये.
अगदी बरोबर. हं.
आणि खरंच कल्पना करा की आपण सर्व समान आहोत तर मात्र खूप कंटाळवाणं होईल की सगळेच जण तीच गोष्ट करतायत आणि तेच होत आहे. त्यामुळे चवीचं वैविध्य, आवडीनिवडीचं वैविध्य, संस्कृतीचं वैविध्य असल्यास एकता अधिक सुंदर होते, अधिक अर्थपूर्ण होते.
अगदी बरोबर.
त्यामुळे आपला एकत्रित अनुभव अधिक सुंदर असतो. त्यामुळे एकतेने सर्व एकरूप होतील आणि एकसारखे होतील असं आपण समजायचं नाहीये. एकसारखी पेन जे एकाच कारखान्यामध्ये तयार होतं तसं एकता नाहीये. किंवा सर्व समान रंग असतात, आकार you know सारखा असतो, पण त्याचा अर्थ असा नाही की त्यामध्ये एकता आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे खरोखरच व्यक्तिमत्व सुद्धा महत्वाचे आहे आणि आपण ते जतन करून ठेवले पाहिजे.
ठेवले पाहिजे. बरोबर.
कदाचित हे खरं तर रंगबिरंगी जीवन असेल आणि आपला स्वतःचा मैत्रीचा अनुभव खरोखर समृद्ध करू शकेल.
तर एकता म्हणजे अभिरुची आणि आवडी नापसंती यांची एकसमानता असा त्याचा अर्थ होत नाही. हे सर्वांना स्पष्ट तुम्ही करून दिलेलं आहे आणि त्यांनाही स्पष्ट झालेलं आहे असं मला वाटतंय. आता आपण पुढील विधानाकडे जाऊया. तर आपण जी आधी चर्चा केली त्याच्या हे अगदी जवळचं दिसतंय मला विधान.
जवळ दिसतंय.
एकता म्हणजे एकसारखेपणा नाही. खरे पाहता विविधता ही एकतेच्या संकल्पनेचा अंगभूत घटक आहे. संगीतामधला एखादा सूर पुन्हा पुन्हा वाजत असेल तर त्यात कसली सुसंगत? स्वरांचा आरोह अवरोह यांचा सुंदर आणि विविध सुरांचा मिलाफ यातून सुमधुर संगीत निर्माण होत नाही का? वा, खूपच छान विधान आहे. तर तीन मिनिटांचा वेळ घेऊया. तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करा आणि पटकन तुमचे मुद्दे लिहा आणि आपण त्याच्यावरती चर्चा करूया. तुम्ही तुमची उत्तरं लिहिली आहेत. परागजी, तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल?
येस, धन्यवाद मॅडम. खरं तर चिडचिड होईल, ते संगीत वाटणार नाही.
खरंच आहे की काहीतरी वेगळंच होत आहे असं वाटेल, कारण ते एकत्रित मिसळलेलं आहे किंवा सुमधुर आहे असं तुम्हाला नक्कीच वाटणार नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे व्यक्तिमत्वाच्या नावाखाली एकता नाकारणारे विविधतेचा उद्देशच चुकवतात. व्यक्तिमत्व म्हणजे वेगळेपणा किंवा स्वतःच्या आवडींचा स्वार्थ साधणे असा अजिबातच अर्थ होत नाही. त्यामुळे एकतेच्या उच्च स्तरांवर वैयक्तिक अस्तित्व अधिक फुलतं आणि अधिक परिपूर्ण होतं.
परिपूर्ण होतं.
बरोबर आहे. म्हणूनच खरोखरच इतरांसोबत आपले स्वतःचे व्यक्तिमत्व अर्थपूर्ण होऊ शकते. जेव्हा आपण इतरांसोबत एकरूप होतो तेव्हा एकतेच्या वातावरणात खरे स स्वत्व म्हणजे खरं ते तुम्ही आहात ते फुलते. तर आता पाच मिनिटाचा वेळ घेऊयात आणि पुढील विधानाबद्दल तुमच्या अध्ययन जोडीदारासोबत चर्चा करूयात.
चर्चा करा.
Thank you so much. तुम्ही लिहिलेले आहेत तुमचे मुद्दे. तुम्हाला काय वाटतंय परागजी?
ओके, मला असं वाटतं की आम्ही या मुद्द्याशी सहमत आहोत.
बर.
तर एकतेचा अर्थ सर्व लोकांमध्ये एकरूपता आणि समानता नाही आहे. वास्तविक बघता विविधता एकतेला अर्थ प्रदान करते आणि विविधतेच्या सानिध्यात एकता ही अधिक सुंदरतेने फुलत असते.
ओके, बरोबर आहे.
या परिच्छेदात दिलेले आहे की एक सुंदर उदाहरण म्हणजे की मधुर संगीत आणि एक सुंदर धून तयार करणारे वेगवेगळे सूर हे एकत्र येणे. त्याचप्रमाणे जेव्हा एखादी व्यक्ती इतरांशी एकरूप होते तेव्हा याचा अर्थ असा होतो की त्याला किंवा तिला इतरांच्या उपस्थितीमध्ये स्वतःचे व्यक्तिमत्व आणखी उच्च स्तरावर विकसित करण्याची एक प्रकारची संधी आहे.
बरोबर आहे, नक्कीच.
उदाहरणार्थ आपण थोडेसे उदाहरण घेऊन थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की तुम्ही वृद्धांसाठी सेवा देण्याच्या उद्देशाने एकत्र आलेल्या सेवा गटाचा भाग असल्यास तुम्ही या कारणासाठी स्वतःचे गुण आणि कौशल्यही देऊ शकतात.
बरोबर,
ओके, आणि शेकडो वृद्धांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी तुम्ही सर्वजण एकत्र सेवा करण्याचे उच्च ध्येय सुद्धा साध्य करू शकतात.
नक्कीच.
जेव्हा तुम्ही एक एकात्मतेच्या वातावरणामध्ये असतात, प्रोत्साहनपर शब्दांची देवाणघेवाण होत असते, तुम्हाला मदत मिळत असते, तिथे तुम्हाला प्रेरणा मिळते आणि तुम्ही तुमच्या स्तरावर देखील योगदान देण्यास सक्षम आहात याचे तुम्हाला समाधान वाटते.
हं, हं. हं, हं.
तर अशा प्रकारे विविधतेत सुसंवाद साधला जाऊ शकतो आणि विविधता, विविध प्रतिभा, विचार आणि लोक हे एकत्र येऊ शकतात आणि सौंदर्याचे प्रदर्शन करून उत्कृष्टतेची उच्च पातळी देखील गाठू शकतात.
बरोबर. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. खूपच अ, खूप सुंदर भाषेमध्ये तुम्ही हे अ, सांगितलेलं आहे सगळ्यांना. तर खरोखर तुम्ही म्हणता की गटातील वैविध्यपूर्ण कलागुण आणि स्वभाव आणि इतर गोष्टी एखाद्या जिग्सॉ पझल सारख्या असू शकतात.
<laughs>
अ, ते जर सुसंवादी पद्धतीने एकत्र बसवले गेले तर संपूर्ण जे चित्र आहे ते आपल्यासमोर अ, दिसतं, उघड होतं. आणखीन एक उदाहरण म्हणजे इंद्रधनुष्यातील रंग. जर तुम्ही आकाशाकडे बघितलं तर तुम्ही इंद्रधनुष्याचे कौतुक करता ते त्याच्या विविध रंगांमुळे.
रंगांमुळे.
म्हणूनच त्या मतभेदांचे आपण स्वागत केले पाहिजे, त्याबद्दल आपण दुःख करत बसू नये. आणि तुम्ही खूपच छान मुद्दे सांगितलेले आहेत, त्यामुळे आणखीन मुलांना समजायला हे सोपं झालेलं आहे. तर आता आपण सत्र सोळाच्या या भाग दोनच्या शेवटी पोहोचलेलो आहोत. मानवी संघटनेचे तत्व एकता असून संघर्ष नव्हे असं आपण मान्य केलं आहे. आणि त्याचबरोबर एकता आणि त्याचे विविध घटक जसे की परस्परावलंबन, विविधता, सुसंगती आपण या संकल्पना समजून घेतल्या आहेत. आता एकतेचा पाईक होण्यासाठी जी सक्षमता आपल्याला विकसित करायची आहे त्यावर आपण पुढच्या सत्रात आणखीन चर्चा करूया.
बरोबर.
तर लवकरच भेटूया. खूप खूप धन्यवाद Parag sir.
Thank you madam, thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.